आहे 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 पाहुणं आलेत, पाहुणं.
हा. कोण कोण आले पाहुणं?
बक्की बक्की बक्की, कोणतरी आले या. कोण आले बक्की?
अरे पाहुणं नाही तर.
अयो, कोण आहे मग हे?
अरे पाहुणं नाही, हे यमराज आलं या. कुणाला तर न्यायला आलंय हे.
यमराज.
ए, यमराजा मला नको रे, मी चालले रे.
बालिके, तू चल माझ्यासोबत.
ऐ ऐ, कशाला बालिके, कशाला नेतो माझ्या आईला बाबा रताळ्या. शूटिंग चालू आहे इथं. पण तुम्ही नाटक कंपनीवाले वाटता.
हे नाटक कंपनीतला नाही मी.
मग
तुमची नाटकं जिरवाय आलोय मी वरनं यमलोकातनं.
काय खाया पिया भेटत नव्हतं काय तिकडे यम लोकात? हा,
काय करावा, पंचायती चालू इथं.
पंचायती चालू आहे, पार बार गाड्या छाताड एकच झालंय तुमचं.
काय करावा, खायला पियाला नाही, एक आत्मा वर नाही.
हा, पाठ एक आत्मा नाही वर.
हा, काय करा, वेळ आल्यावर काय पण करावं लागतंय.
आत्मा खाता काय मग तुम्ही? डान्स करता का?
ए
करून दाखवा बरं डान्स.
ठीक आहे, असा
<laughs>
आमचे यम लोकात असं डान्स शिकवतात.
तसं डान्स यम लोकात कोण कोण येतं डान्स करायला?
हा, मोठ्या मोठ्या रांबा येतात, मोठ्या मोठ्या परी येतात, पण आपण त्यांना असं नाही.
हा हा, मग कसं अं, तुम्हाला भिवून जात असत्याला.
हा हा,
अर यम है हम.
किसी का तोड़े के नहीं दम.
हा, बस उठा लेंगे तुझे आज हम, उठा लेंगे तुझे आज हम.
<laughs> आज तुझे उठा लेंगे और हमारे साथ हम लोग लेके जाएंगे. <laughs>
कुणाला कोणी होता त्या इथं तुला जेवण बिवण करून लागत.
ए, माझ्यासारखे नाटके चालू आहेत काय? आ
पिऊ पिऊ यम दादा काय म्हणतात? न्या, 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 निघ म्हण.
आता तुला मी नेत असतो.
नका नका नका. तर अं, मित्रांनो, कसं आहे आमचा यम? आमचं शूटिंग चालू आहे जरा थोडस, त्यामुळे आम्ही अक्षयला केलेला आहे यम. यम है हम.
कसा वाटतोय मित्रांनो, नक्की कमेंट मध्ये सांगा.
<laughs> ए शंभू, चल कॅमेरा घे.